श्री शनी शिंगणापूर चौथऱ्यावर महिलांना प्रवेश मिळावा यासाठी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका जाहीररित्या दाखल करण्यात आली आहे.
शनी शिंगणापूर येथील श्री शनेश्वर देवस्थानातील चौथऱ्यावर महिलांना प्रवेश मिळावा यासाठी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत राज्य शासन हे महिलांच्या मंदिर प्रवेश देण्याच्या बाजूने आहे. उत्तर दाखल करण्यासाठी राज्य शासनानं 2 आठवड्याचा वेळ मागून घेतलाय, त्यास कोर्टानं संमती दिली आहे. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर हे जागृत देवस्थान आहे. श्री शनेश्वर देवस्थान शिंगणापूर सार्वजनिक न्यासानंही महिलांना प्रवेश नाकारलाय. आजच्या संगणक युगातही या गावानं गावपण तसंच परंपरेने चालत आलेल्या रूढी परंपरा मोठ्या श्रद्धेनं जतन केल्यात. महिलांनी शनिदेवाच्या चौथऱ्यावर जाऊन पूजा करणे निषिद्ध आहे. त्यामुळं जेव्हा एका तरुणीने चौथऱ्यावर जाऊन पूजा केली होती त्यानंतर राज्यभर गदारोळ झाला. महिलांना प्रवेश न देणे हा कायद्याचा भंग आहे असं याचिकाकर्ते डॉक्टर वसुधा पवार यांनी म्हटलंय. खंडपीठाचे न्यायाधीश रवींद्र बोर्डे आणि पुखराज बोरा यांच्यासमोर शनिवारी सुनावणी झाली. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.